नमस्कार. बचत करा, बचत करा, सुखी आनंदी समृद्ध जीवनाचा अंकूर फुलवा. जीवन सुखी आनंदी चांगलं होण्यासाठी बचत करणे आवश्यक आहे, कारण बचत हा संकटकाळी, अडचणीच्या काळी कामा येणारा साथीदार होय, कामा येणारा मित्र होय, सहचारी होय. खरा मित्र तोच आहे, कारण अडचणीच्या, संकटीच्या, संकटाच्या, समस्याच्या वेळी कोणीही मदत करत नाही, तर बचत हीच आपल्याला मदत करत असते. म्हणून बचत करणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून जरूर तुम्ही बचत करा, कारण ऐनवेळी, अचानक वेळी तुम्हाला मदत करणार, तुमचं जीवन सुंदर बनवणार रत्न हा म्हणजे बचत होय. तुमच्या सुखी आनंदी जीवनाचा कारंजा म्हणजे बचत होय. तुम्हाला सुखसोयी देणारा, हवे ते देणारा, तुमच्या गरजा पुरवणारा कारंजा म्हणजे बचत होय. म्हणून बचत केली पाहिजे. ही बचत आपल्याला ऐनवेळी कामा येते, संकटाच्या वेळी कामा येते. म्हणून हा आपला खरा मित्र होय, खरा साथीदार होय, सहचारी होय, हाच खरा अलंकार होय. म्हणून तुम्ही बचत करा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा. तुम्ही जे काही काम करता, या जे काही कष्ट करता, जे काही काम करता, तुमचं कोणतंही काम असेल, त्या कामाबद्दल तुम्हाला जो मोबदला मिळतो, जी मिळकत मिळते, जी कमाई होते, त्या कमाईचा, त्या मिळकतीचा काही हिस्सा तुम्ही बँकेत जमा करा. थोडाफार हिस्सा रोज रोज थोडं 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 तुम्ही बँकेत जमा करा, कारण रोज रोज थोडा थोडा पैसा तुम्ही बँकेत जमा केला, कारण थेंब थेंब तळे साचे याप्रमाणे रोज रोज जर तुम्ही जमा केला तर तुमच्याकडे चांगले पैसे जमा होतील आणि ती चांगले जमा झालेले पैसे मला अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी, समस्याच्या वेळी ते कामा येतील. ते एखाद्या तुमच्या मुलीच्या लग्नाला कामा येतील किंवा तुमच्या मुलाला कुठं नोकरी लागत असेल त्यावेळेस कामा येतील. आणि एखादी कठीण परिस्थिती उद्भवली असेल, एखादं फार मोठं संकट कोसळलं असेल, फार मोठी अडचण आली असेल, या फार मोठं विघ्न आलं असेल, आणि त्यावेळेस ती बचत तुम्हाला कामा येईल. त्यावेळेस तुम्हाला कोणापुढे हात पसरावे लागणार नाही, त्यावेळेस तुम्हाला लाचार व्हावे लागणार नाही. त्यावेळेस ते पैसे तुम्हाला ते कामा येतील. कारण अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस, कठीण परिस्थितीच्या वेळेस, बिकट स्थितीच्या वेळेस कोणीही मदत करत नाही. भाऊ असो, बहीण असो, नातलग असो, कोणीही असो, अडचणीच्या संकटाच्या वेळेस कोणीही मदत करत नाही. मदत करते फक्त एकच, तो म्हणजे बचत. ते म्हणजे बचत. म्हणून बचत करा आणि जीवन सुंदर, छान, रंगीन बनवा. बचत करणे म्हणजे तुमचं जीवन सुंदर बनवणे, चांगलं बनवणे होय. म्हणून तुम्ही बचत करा. आपल्या कमाईचा, आपल्या मिळकतीचा काही हिस्सा तुम्ही बँकेत जमा करा. तुम्ही जे काही काम करता, जे काही कष्ट करता, एखादी कोणती ड्युटी करता, कोणता एखादा जॉब करता, त्या त्या बदल्यात तुम्हाला जो मिळकत मिळते, जो मोबदला मिळतो, त्याबद्दल तुमच्या गरजेनुसार, तुमच्या गरजा भागवून, तुमच्या सर्व गरजा भागवून त्यातला काही हिस्सा बाजूला काढून ठेवा. जेव्हा ती पगार तुमच्या हातात येईल तेव्हाच लगेच त्याच्यातला काही हिस्सा तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि लगेच तो बाजूला काढलेला हिस्सा लगेच बचत करा, म्हणजे पैसे ते बँकेत जमा करा आणि मग नंतर त्या कमाईतून काढलेला हिस्सा तो बँकेत जमा केला आणि उरलेले पैसे मग ते आपल्या दैनंदिन जीवनासाठी तुम्ही खर्च करा, तुमच्यासाठी खर्च करा. कारण तुम्ही जर रो थोडं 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 महिन्याला जमा केलं किंवा ज्याला जसं ज्याला जसं <clears throat> जसं भागेल, ज्याला जसं ॲडजस्ट होईल त्याने तसं जमा करायचं. ज्याला समजा रोज जमा करायला परवडत असेल, त्यामध्ये एखाद्याचं किराणा दुकान असेल किंवा एखाद्याचा स्वतःचा धंदा असेल, बिझनेस असेल, एखाद्याचं एखाद्याचं छोटंसं काम असेल, त्याला रोजच्या रोज पैसे मिळत असतील तर त्याने सुद्धा रोजच्या रोज काही ना काहीतरी पैसे टाकावे, जमा करावे. आणि ज्याला जर समजा महिन्याला पगार मिळत असेल त्याने महिन्याला जमा करावे. म्हणजे त्याच्या आपल्या गरजेनुसार, आपल्या कुवतीनुसार, आपल्या क्षमतेनुसार ॲडजस्टमेंट करून पैसे मात्र जमा करावे.
कारण हा पैसा तुम्हाला अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस कामा येणार आहे. म्हणून ही बचत अवश्य करा, जरूर करा. कारण बचत करणे म्हणजे तुमचं जीवन रंगीन बनवणे, सुंदर बनवणे, छान बनवणे होय. म्हणून तुम्ही थोडीफार तरी बचत करा, कारण बचत करणे आवश्यक आहे. तुमच्या चांगल्या जीवनासाठी, तुमच्या सुंदर जीवनासाठी बचत करणे आवश्यक आहे. काय काय लोक बचत करत नाही. काय काय लोक सर्व पैसा, सर्व आलेली कमाई, मिळकत, पगार सर्व खाण्यापिण्यात घालतात आणि मग एखाद्या वेळेस त्यांना अडचण आली, संकट आलं, समस्या आली, कारण अडचण येणारच आहे, जीवन आहे, शेवटी जीवन आहे, संकट येतच असतात, अडचण येतच असतात, समस्या येतच असतात, दुःख येतच असतात. मग जेव्हा एखाद्या त्या माणसाला अडचण आली, संकट आलं, गंभीर समस्या आली, एखादी कठीण परिस्थिती उद्भवली किंवा एखादी भयानक परिस्थिती आली आणि त्यावेळेस जर त्याच्याजवळ एकही रुपया नसेल, त्यावेळेस त्याच्याजवळ एकही रुपया नसेल आणि त्याला कोणीही मदत करत नसेल, तर त्यावेळेस त्यानं काय करावं? त्यावेळेस त्याच्याजवळ एकही रुपया नाही, मग त्यावेळेस त्यानं कसं जीवन जगावं, लेकरांचं शिक्षण कसं करावं, मग त्याने पैसा आणावा कुठून, कोणाला मागावं? त्यावेळेस कोणी देत नसतो, ना भाऊ देत नाही, ना बहीण देत नाही, ना कोणीच मदत करत नसतो. त्यावेळेस सर्व हात खाली करतात, कोणीही देत नाही. सगळ्यांचा शब्द एकच असते, नाही, हो कोणीच म्हणत नाही. अडचणीच्या वेळेस कोणीच मदत करत नाही. मग त्यावेळेस त्या माणसाने करावे काय? त्या माणसाला लाचार व्हावं लागतं, लोकांना पैसे मागावं लागतं, इकडून तिकडून पैसे कसे तरी कोणाकडून मागावं, मागून आणावंच लागतं. तो एवढा लाचार बनतो, तेवढा अपमान होतो, तरीही त्याला पैसे मिळत नाही. अशा वेळेस अशा माणसाने अशा माणसाला उपाशीच मरावं. म्हणून अशी वेळ येऊ नये, अशी बिकट परिस्थिती येऊ नये, अशी अशी कठीण परिस्थिती येऊ नये, म्हणून माणसाने बचत करा. माणसाने काय करावी? बचत करावी. तुम्हाला अर्धी अर्धी बचत करणे होत नसेल तर पाव बचत करा, म्हणजे थोडी बचत करा. तुमच्या गरजा भागून थोडी बचत तुम्ही करू शकता. शंभर रुपये कमवत असाल तर दहा रुपये बचत करा. दोनशे रुपये कमवत असाल तर वीस तीस रुपये बचत करा. अशाप्रमाणे या जेवढा पैसा कमवता त्याप्रमाणे तुमच्या ऐपतीनुसार, क्षमतेनुसार थोडं थोडं तुम्ही बचत करा. ते तुमच्या कामा येणार आहे, तुमच्या उपयोगी पडणार आहे, तुमच्या जीवन तुमचं जीवन सुकर होणार आहे, तुमचं जीवन आनंदी रंगीत बनवणार आहे. म्हणून तुम्ही थोडी थोडी बचत आवश्यक आहे, कारण त्याच्यातून तुम्हाला फायदाच होणार आहे, तोटा नाही. तुम्ही जर रोज थोडं थोडं टाकत गेले तर तुम्हालाही पता लागणार नाही की तुम्हाला वाटेल की माझे एवढे पैसे कसे झाले, माझे एवढे पैसे कसे जमा झाले. तुम्ही आश्चर्यचकित होऊन जासाल. कारण थोडं थोडं टाकणं, कारण थेंब थेंब तळस असतं, तसं थोडं थोडं पैसे जमा केले तर काही दिवसांनी खूप मोठे, खूप जास्त पैसे जमा होतील आणि तुम्हालाही आनंद होईल की मी मी काम करत करत सगळ्या जीवनात गरजा भागत भागत माझे एवढे पैसे जमा झाले आणि मला अडचणीच्या वेळेस कामं आले, कोणाला मागायची गरज पडली नाही, कुठं जायची गरज पडली नाही, कोणापुढे हात पसरायची गरज पडली नाही, लाचार व्हायची गरज पडली नाही. मी स्वाभिमानाने स्वावलंबीमानाने काम करत करत माझ्या सर्व गरजा भागत भागत मी एवढा पैसा जमा केला. याचा तुम्हाला आनंद होईल, अभिमान वाटेल, स्वतःचा अभिमान वाटेल, आनंद होईल आणि तुम्ही तुमचं मन प्रसन्न होईल, तुमच्या चेहऱ्यावर दुःख येणार नाही, तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुम्हाला तो पैसा कामा येईल. त्यावेळेस तो पैसा तुम्हाला कामा येईल. तुमचा तो मेहनतीचा पैसा, तुमचा तो मेहनतीचा पैसा तुम्हाला त्यावेळेस कामाला येईल, तुमच्या उपयोगी पडेल आणि तुमच्या गरजा भागल्या जातील. तुम्हाला कोणापुढे हात पसरावे लागणार नाही, लाचार व्हायची वेळ येणार नाही आणि कोणाला मागण्याची वेळ येणार नाही. त्या पैशातून तुमच्या सर्व गरजा पूर्ण होतील, तुमच्या मुलांचाही प्रश्न सॉल्व्ह होईल, तुमच्या मुलीचाही प्रश्न सुटेल. म्हणून तुम्ही बचत करा, म्हणून तुम्ही बचत करा. तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या कुवतीनुसार तुम्ही बचत करा, कारण बचतीचे मूल्य फार आहे. बचत करणे म्हणजे जीवन सुखकर बनवणे, आनंदी बनवणे होय. म्हणून बचत करा, बचत करा आणि आनंदी, सुखी, समृद्ध जीवनाचा अंकुर फुलवा. बचत करा. बचत करणे आवश्यक आहे. या काळात, या महागाईच्या काळात, या आताच्या काळामध्ये बचत करणे तर आवश्यकच आहे, कारण हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये कोणी कोणाला मदत करत नाही, कोणी कोणाला काही देत नाही. आपल्यालाच आपली अडचण सोडावी लागते, आपल्यालाच आपली परिस्थिती सुधारावी लागते. आलेली आपल्याला अडचण आपल्याला सोडावी लागते. आपल्याला कोणीही मदत करणार नाही. आपण उपाशी राहो का कसेही राहो, आपल्याला कोणीही मदत करणार नाही. म्हणून अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस, कठीण परिस्थितीच्या वेळेस, गंभीर बिकट स्थितीच्या वेळेस आपल्याला कामा येते ती आपली बचत. म्हणून बचत हा आपला खरा मित्र आहे, बचत हा आपला खरा साथीदार आहे, बचत हा आपला खरा सहचारी आहे.
बचत हा अलंकार आहे, म्हणून तुम्ही बचत करा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा, छान बनवा, रंगीन बनवा. म्हणून तुम्ही बचत करा, म्हणून तुम्ही बचत करा. आतापर्यंत जर केली नसेल तर यापुढे आतापासून तुम्ही बचत करायला सुरुवात करा. आतापर्यंत जर तुम्ही बचत केली नसेल तर या आतापासून तुम्ही बचत सुरू करायला सुरुवात करा. ज्यांना बँकेचं खातं खोललं नसेल त्यांना बँकेचं खातं खोला आणि बचत करा. जसं त्याला घडल तशी त्याने बचत करावी. एखाद्याला रोज समजा काय काय पैसे मिळत असतील त्यांना रोज करावे. जर ज्यांना एखाद्याला महिन्याला होत असेल ना महिन्याला करावे, पण त्याने बचत करावीच म्हणजे करावी. आणि बचत करणे गरजेचं आहे. म्हणून आजपासून निश्चय करा, आजपासून निर्धार घ्या, आजपासून ठरवा की मी एवढी एवढी बचत करणार म्हणजे करणार. ते बी आनंदी जीवन जगून, दुःख दुःखी राहून, नाराज राहून, बळजबरीने जबरदस्तीने बचत करू नका. तुमचं जीवन आनंदी राहिलं पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहिली पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकला पाहिजे, तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये, तुमच्या मनस्थितीवर परिणाम होऊ नये, तुमच्या जीवनावर परिणाम होऊ नये. म्हणून तुम्ही त्या सगळ्या बाबीचा, सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि तुमचं जीवन आनंद ठेवून, सुखी ठेवून तुम्ही थोडीफार बचत करावी, बचत करावी. म्हणून आजपासून निर्धार करा, निश्चय करा की मी एवढी एवढी बचत रोज करीन. म्हणून आतापर्यंत ज्यांनी बँकेचं खातं खोललं नसेल त्यांनी खातं खोला आणि आपल्या कमाईचा काही हिस्सा बँकेत जमा करा. त्याला तो कामा येईल, कारण त्यानेच पैसा कमावलेला त्यालाच अडचणीच्या वेळेस कामा येईल. म्हणून तो त्याचा त्याचा साथीदार आहे, मित्र आहे, सहचारी आहे. म्हणून तो अडचणीच्या वेळेस तो पैसा कामा येणार आहे. म्हणून सुंदर जीवन जगा, चांगलं जीवन जगा, मेहनत कष्ट करत राहा. आवड गोडी, जिद्द चिकाटी, इच्छा तयारी, संयम सहनशीलता ठेवा, आत्मविश्वास ठेवा, स्वतःवर प्रगल्भ आणि बचतीचा मार्ग निवडा. बचत करा, बचत करा. कोणावरही विश्वास ठेवू नका. सत्य परिस्थिती जाणून, सत्यस्थिती परिस्थिती जाणून नंतर विश्वास ठेवा. विचार केल्याशिवाय विश्वास ठेवू विश्वास ठेवू नका. प्रत्यक्ष पाहणी केल्याशिवाय, विचारपूर्वक नंतर विश्वास ठेवा आणि बँकेत सुरक्षित ठिकाणी आपला पैसा जमा करा. कुठेही पैसा जमा करू नका. मला बँक आहे, बँकेत खातं खोलून तुम्ही पैसा जमा करा. तुमच्या कमाईचा काही भाग तुम्ही बँकेत जमा करा आणि तो पैसा तुम्हाला अडचणीच्या वेळेस कामा येणार आहे.
कामा येणार आहे. आणि तुम्हाला अडचणीच्या वेळेस किंवा तुमच्या मुलीच्या लग्नाला किंवा तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी तो पैसा कामा येणार आहे. म्हणून बचत करा, बचत करा, बचत करा आणि जीवन सुंदर आनंदी बनवा. म्हणून बचत हा तुमच्या जीवनाचा आधार आहे, तुमच्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. म्हणून तुम्ही बचत करा, बचत करा, बचत करा आणि जीवन सुखी आनंदी बनवा. अशा प्रकारे आपण बचत बचत करा, बचत करा आणि आनंदी सुखी समृद्ध जीवनाचा अंकुर फुलवा हा विषय पाहिला आणि या विषयाचा आपण विश्लेषण केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.